नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण मैदा सोडा न वापरता एकदम असे छान गुबगुबीत असे gavhachya pithache bhature कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्याला मैद्याचे पदार्थ खावेसे वाटत नाही आणि त्यावेळी तुम्ही छोल्यांसोबत हे असे छान गुबगुबीत असे gavhachya pithache bhature नक्कीच ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीचे छान गुबगुबीत असे gavhachya pithache bhature तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे gavhachya pithache bhature तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे यामध्ये आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी इतका रवा टाकायचा आहे. तर इथे आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये अगदी पाव वाटी इतकं दही टाकायचं आहे. तर दही खूप जास्त आंबट नसावं, फ्रेश दही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये अगदी पाव चमचा इतकी मी इथे साखर टाकलेली आहे. तर साखरेमुळे भटुऱ्यांना रंग छान येतो. आणि त्यानंतर आता यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळे जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा छान असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हा गोळा तयार करत असताना हे सगळे मिश्रण छान एकजीव झालं पाहिजे. तर इथे gavhachya pithaचा आपण ज्याप्रमाणे गोळा तयार करून घेत असतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला याचा सुद्धा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही, अगदी असा छान इथे मऊसूत गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. त्यानंतर आता हा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिटांकरिता मुरायला ठेवायचा आहे, म्हणजेच त्यामुळे भटुरे छान असे फुलून येतात. तर यामध्ये आपण रवा टाकल्यामुळे रवा मुरायला थोडा वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांकरिता आपल्याला मुरायला ठेवायचं असतं. तर इथे 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हे छान असं पीठ अगदी असं छान मुरलेलं आहे. त्यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलाच्या हाताने छान 2 मिनिटांकरिता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर हे भटुऱ्यांचं पीठ तुम्ही जितक्या वेळपर्यंत मळून घ्याल तेवढेच तुमचे भटुरे अगदी असे सहजपणे फुलून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे छान असा हाताला जोर लावून इथे छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता अगदी याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर अगदी पेढ्याच्या साईजचा मी इथे हा गोळा तयार केलेला आहे आणि मी आता सगळे गोळे याच पद्धतीने आधी तयार करून घेतलेले आहे. आणि आता आपण लगेचच भटुरे लाटायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला या गोळ्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं कोरपाटावर ठेवून याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, भटुऱ्यांकरिता जी आपण पोळी लाटत असतो त्याला अजिबात तुम्ही गव्हाचं कोरडं पीठ लावू नका. तेलाच्या मदतीनेच इथे आपल्याला छोटीशी पोळी लाटून तयार करून घ्यायची आहे.
आणि इथे भटुऱ्यांकरिता पोळी लाटत असताना आपल्याला एकसारखी लाटायची आहे. तर पोळी लाटत असताना याला अजिबात फोल्ड पडायला नको याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथे अगदी अशी हलक्या हाताने मी इथे छान अशी ही पोळी लाटून तयार केलेली आहे. तर ही पोळी लाटल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळसुद्धा नाही आणि एकदम अशी जाडसुद्धा नाही, एकदम अशी मीडियम आपल्याला इथे ही पोळी लाटून तयार करून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने मी इथे भटुऱ्यांकरिता सगळ्या पोळ्या लाटून तयार करून घेणार आहे. आणि आता गरमागरम तेलामध्ये आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर तेलामध्ये मी इथे अगदी छोटासा गोळा टाकलेला आहे आणि हा गोळा असा तळून पटकन असा वरती आलेला आहे. म्हणजेच इथे तळण्याकरिता तेल योग्य प्रमाणामध्ये तापलेलं आहे. त्यानंतर आता गरमागरम तेलामध्ये आपण इथे ही पोळी टाकलेली आहे आणि ही पोळी टाकल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला झाऱ्याच्या मदतीने अशी ही खाली दाबायची आहे. म्हणजेच हा भटुरा एकदम असा फुलून वरती येतो. आणि खालच्या बाजूची बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा हा भटुरा छान तळून घ्यायचा आहे. तर एकदम असा लालसर होईपर्यंत हे भटुरे आपल्याला तळून घ्यायचे असतात. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे हा भटुरा बनून तयार झालेला आहे. तेलामध्ये बुडबुडे कमी झाले की समजून जायचा भटुरा इथे तयार झालेला आहे. आता हा भटुरा मी इथे काढून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने मी इथे सगळे भटुरे तळून घेणार आहे. तर पुन्हा मी इथे ही पोळी टाकल्यानंतर छान झाऱ्याच्या मदतीने आपल्याला ही पोळी अशी खाली दाबायची आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकता अगदी असं पटकन हा भटुरा वरती असा फुलून तयार होतो. आणि आता खालच्या बाजूचे बुडबुडे कमी झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा हा भटुरा आपल्याला छान अगदी बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सोडा वगैरे न वापरता अगदी gavhachya pithache मस्त असे पौष्टिक असे gavhachya pithache bhature आपण इथे अगदी सहजपणे तयार केलेले आहे. तर नवरात्रामध्ये विशेषतः हे भटुरे तयार केले जातात किंवा कधीही छोल्यांसोबत खाण्याकरिता सुद्धा gavhachya pithache आपण भटुरे तयार करून घेऊ शकतो. तर नेहमी नेहमी मैदा खाण्यापेक्षा हे तुम्ही पौष्टिक असे gavhachya pithache bhature नक्कीच एकदा तरी ट्राय करू शकता. तर इथे सगळे भटुरे मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि इथे सगळे भटुरे छान असे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही भटुऱ्यांची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.